उन्हाळ्यातील शरीराला थंडावा मिळण्यासाठी नागरिक करतायत कलिंगड खरेदी. एप्रिल मे महिन्यात कलिंगडची विक्री आणि दरवाढ मोठ्या प्रमाणात होऊ शकते, कलिंगड विक्रेत्यांचे मत. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि शरीराला थंडावा मिळण्यासाठी नागरिकांचा कल आता कलिंगड खरेदीकडे वळलाय. ग्रामीण भागातून शेतकरी कलिंगड विक्री करण्यासाठी जालना शहरात येत असतात. सध्या कलिंगडला दहा ते वीस रुपये प्रति किलो भाव आहे. एप्रिल मे महिन्यात कलिंगडाची विक्री आणि दर वाढू शकतात असा दावा विक्रेत्यांनी केलाय. या संदर्भात कलिंगड विक्रेत्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी रवी शिकारे यांनी. पाहुयात सविस्तर माहिती.
उन्हाळा सुरू झालेला आहे, अंगाला चटके बसतायत. शरीराला थंडावा मिळण्यासाठी अ, नागरिकांनी आता कलिंगड खरेदीला आपला पाय वळवला आहे. जालना जिल्हाभरातून अ, शेतकरी वर्ग जो आहे तो जालना शहरामध्ये अ, कलिंगड अ, विक्री करण्यासाठी अ, आणत असतो. अ, या ठिकाणी आपण पाहू शकता की या ठिकाणी जे कलिंगड जे आहे ते विकण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी की मोठ्या प्रमाणामध्ये जे कलिंगड आहे अ, ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. नेमकं कलिंगडचा काय भाव सुरू आहे आणि कशा पद्धतीने त्याची विक्री केली जात आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत कलिंगड विक्रेते आहेत. आपण थेट त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, दादा, काय सांगाल नेमकं कशा पद्धतीने कलिंगड विक्री सुद्धा सध्या सुरू आहे?
सध्या तर उन्हाळ्याच्या सीझनमध्ये चांगलं चालू आहे आणि लोकांची भरपूर गर्दी जमा होते अं, सकाळच्या टायमाला, संध्याकाळच्या टायमाला.
हा, बर. हो.
आणि व्यवस्थित म्हणजे लोकांना आवडीने सध्या चालू आहे थंडी, अं, थंड्या थंडाव्यासाठी.
हा, बर बर
म्हणजे लोक भरपूर प्रकारे घेऊन जातात खाय खाण्यासाठी.
बर. सध्या नेमकं काय भाव सुरू आहे कलिंगडचा?
असं सध्या दहा रुपये किलो चालू आहे.
बर
हां, सध्या पण आम्ही नगाने विकतो.
बर.
हां,
काय नग तरी?
नग वीस रुपये नगाने विकतो आम्ही.
बर.
हां.
आणि याच्यामध्ये पण वेगवेगळे प्रकार असेल, वेगवेगळ्या जाती असेल.
हा, दोन दोन प्रकारचे हे मोठ्या मोठी जातीचे आणि ते लहान जातीचे.
हा, बर.
हम्म.
आतापर्यंत नागरिकांचा कसा प्रतिसाद आहे खरेदी करण्यासाठी कलिंगड?
भरपूर चांगला आहे, भरपूर चांगला आहे.
हम्म?
जालना शहरामध्ये भरपूर.
बर. सध्या भाव कसा आहे?
भाव आता आपल्याला बाजारात विकायचं म्हणलं तर वीस रुपये किलो नाही, पण व्यापाऱ्याने जर न्यायचं द्यायचं म्हणलं व्यापाऱ्याला बाग तर चांगला माल दहा रुपये, थोडा डाऊन माल पाच रुपये किलो असंच चालू आहे.
बर बर. हम्म.
आपल्या बाजारात याच्यात विकलं तर वीस रुपयापर्यंत येऊन जाते आपल्याला.
साधारण मार्च एप्रिल मध्ये याची चांगल्या पद्धतीने विक्री होऊ शकते.
हो, मार्च एप्रिल मध्ये फुल शंभर टक्के खरेदी चालू होईल, म्हणजे शंभर टक्के लोक.
अभी अभी शुरुआत हो गई कलिंगड़ की
शुरुआत है.
हाँ,
और अभी माल जरा अभी आना चालू हो गया, लेकिन मार्केट में अभी इतना उठाव है नहीं अभी, लेकिन फिर भी कलिंगड़ खाना अभी ग्राहक पसंद कर रहा है.
अच्छा, क्या भाव है अभी कलिंगड़?
अभी तो फिलहाल बीस रुपए किलो बिक रहा है अच्छा माल.
अच्छा, और अ, लोगों को कैसा प्रतिसाद?
लोगों का भी अभी प्रतिसाद मतलब अभी इतना नहीं है, अभी आ रहे कस्टमर, अभी खाना पसंद कर रहे हैं.
अच्छा, अगले महीने एक दो महीने में बढ़ेंगे
अभी जरा जैसी जैसी गर्मी बढ़ेंगी, गर्मी बढ़ने के बाद में
हाँ, जैसी सूरज नीचे आएगा वैसी.
खरीदी करने का
गर्मी बढ़ने के बाद में उसका सेल भी और बढ़ता है.
आपका नाम?
मेरा नाम अब्दुल कदीर बागवान.